तर कोल्हापूरमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे राधानगरी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे उघडलेले आहेत. तीन ते सहा क्रमांकाचे दरवाजे उघडलेले आहेत. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दोन्ही दरवाजामधून दोन हजार आठशे छप्पन्न क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना आणि गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेला आहे. विशाल पुजारी या संदर्भातली माहिती देतात. विशाल, क-, कोल्हापूरमध्ये पावसाची सध्या काय परिस्थिती आहे?
तृप्ती, जर पाहायचं झालं तर रात्रभर पावसाचा जोर जो आहे तो वाढल्याचं पाहायला मिळतंय. धरण पाणलोट क्षेत्रात सुद्धा पावसाचा जोर जो आहे तो कायम असल्याचं पाहायला मिळतंय. राधानगरी धरण क्षेत्रात विशेषतः पावसाचा जोर जो आहे तो कायम आहे. विशेष म्हणजे ज्या कोल्हापूरकरांचं ज्याच्याकडे लक्ष असतं ते म्हणजे राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे, ते स्वयंचलित दरवाजे आता उघडलेले आहेत. राधानगरी धरणाचे आता तीन स्वयंचलित दरवाजे जे आहेत ते उघडलेले आहेत, ज्याच्यातून आता पाणी विसर्ग जो आहे तो सुरू झालेला आहे. त्यामुळं या पाणी विसर्गामुळे नद्यांच्या पाणी पातळीत आता मोठी वाढ जी आहे ती होणार आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन जे आहे ते करण्यात येणार आहे. या राधानगरी धरणाच्या पाणी पाणी विसर्गानंतर पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती झपाट्यानं वाढण्याची शक्यता असते. सध्या नदीची पाणी पातळी जी आहे ती पंचवीस फुटांच्या वर आहे. त्यामुळं जर अजून पुढच्या काही तासामध्ये या राधानगरी धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळं या पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढेल. मात्र आणि हा जर का पाऊस अशाच पद्धतीनं आणखी जर जोर धरला तर मात्र कोल्हापूरला संभाव्य पुराचा धोका जो आहे तो कायम असणार आहे. त्यामुळं प्रशासन जे आहे ते सतर्क असल्याचं पाहायला मिळतंय. तृप्ती.
निश्चित विशाल, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.